Brought to you by Tecno Camon 30 series.
पुण्यातील कल्याणीनगर भागातील याच रोडवरती 19 तारखेला अपघात झाला होता. आपण त्या ठिकाणी पाहू शकतो की ज्या ठिकाणी दुचाकीवरून दोघे जण वळाले होते ते वळण या ठिकाणी दिसत आहे आणि तिथूनच अश्विनी आणि अनिश हे दोघे जे आहेत ते दुचाकीवरून यू टर्न घेऊन पुढे जात होते आणि याच रस्त्यावरून जी पोर्शे गाडी आहे ती 150 ते 200च्या प्रति किलोमीटर वेगाने धावत होती आणि त्याच भरधाव वेगातील गाडीने त्या दोघांना उडवलं. खरं तर या घटनेनंतर पुणे पोलिसांवरती अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाले. अवघ्या काही तासांमध्येच अल्पवयीन मुलाला ताब्यात घेऊन त्याला जामीन देखील मिळाला, परंतु त्याच्या वडिलांना जे आहे ते सध्या तरी 15 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. खरं तर या घटनेनंतर या परिसरातील नागरिकांचं काय म्हणणं आहे किंवा त्यांनी हा अपघात बघितला का किंवा या अपघातावरती त्यांचं म्हणणं काय आहे, आपण ते जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. उस दिन क्या हुआ था, आपको क्या सुनने में आया था उस दिन?
ये गाड़ी में ठोक दिया, यही मालूम है बस, हमको कुछ नहीं मालूम।
हाँ,
बस रात को हुआ, हमको सुबह मालूम पड़ा है।
क्या मालूम पड़ा?
मालूम क्या पड़ा है, एक्सीडेंट हुआ और कुछ।
वो सब मतलब क्या देखा क्या कुछ?
मोबाइल पे देखा है।
हाँ
हाँ, और कुछ नहीं देखा। हम लोग रात में ही चले गए थे 10 8 बजे और सुबह आए, मालूम चला हो गया।
हाँ, अच्छा, क्या बताया?
आदमी लोग बताया कि एक्सीडेंट हुआ।
हाँ,
हाँ,
कैसा एक्सीडेंट हुआ, कौन था कुछ?
ये हमको और नहीं।
क्योंकि इधर से तो कुछ 100 मीटर दूरी पर ही हुआ था।
हम लोग नाइट में घर में रहते थे, इधर के मालूम थे।
हाँ,
8 बजे हम लोग दुकान बंद करके चले जाते हैं।
अच्छा, दूसरे दिन क्या सुनाई दिया, क्या लोगों ने क्या कहा?
हाँ, एक्सीडेंट हुआ, 2 आदमी मारे गए, कार वाला एक्सीडेंट कर दिया। अब वो कौन है कौन नहीं है नहीं मालूम।
खुद गए थे देखने वहां पे?
नहीं, हम अपना धंधा छोड़ के कैसे जाएंगे? अभी तक उधर भी नहीं गया, इधर ही है।
अच्छा,
इधर आते हैं 11 बजे, हम दिन को इधर आते हैं और रात को 7-8 बजे 8:30 बजे तक चले जाते हैं। और रात को 12, 1, 2 बजे तक एक्सीडेंट हुआ है, 2:30 बजे एक्सीडेंट हुआ। सुबह आने के बाद पता लगा ऐसा ऐसा एक्सीडेंट हुआ। हमने तो उधर जाके देखा भी, मौके पे तो नहीं थे लेकिन बाद में देखा भी, तो काफ़ी भीड़ वीड़ लगा हुआ था और अभी भी उधर भीड़ लगता है सुबह शाम।
क्या कहना है लोगों का अभी?
अभी लोगों का कहना कि अभी तो कल्याणी नगर को बहुत टाइट किया है प्रशासन ने, बहुत टाइट किया है, लेकिन अभी आगे की कार्रवाई क्या हो रही है वो अपने को नहीं पता।
अच्छी तो बात है ना, टाइट किया तो.
लेकिन हाँ, बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा एकदम टाइट किया। अभी तो क्या इधर रात को तो छोड़ दिए, दिन का ही माहौल पूरा बदल गया। अभी लोग डरे हुए हैं घर से बाहर निकलने और ये रोड में चलने के लिए सोचते हैं। शासन का भी काफ़ी दबाव है, बहुत सारी दुकानें का साइड साइड ये सब तोड़ दिया जितना था, टपरी और पान टपरी वगैरह का भी बहुत बड़ा नुकसान हो गया। और चलिए अपने अपने स्टाइल से कार्रवाई करते, लेकिन उनका भी न्याय मिलना चाहिए जो भी जिनके साथ।
क्या चर्चा हुई उस दिन, मतलब जिस दिन एक्सीडेंट हुआ सुबह सुबह, तो कुछ ही घंटे में ऐसी क्या चर्चा हुई आपके दोस्तों के साथ?
नहीं, दोस्तों के साथ में, दोस्तों में तो यही सब बात कर रहे थे, बोले उसको रात को मारे वारे भी पकड़े तो रात को मारे, और बाद में फिर अभी क्या दिन का दिन वो सब प्रोसीजर चेंज हो रहा है, अभी ड्राइवर चेंज हो गया, फिर बोलते ये ड्राइवर था ऐसा वैसा, रोज करते कुछ ना कुछ। अभी आगे की प्रक्रिया तो अपने को नहीं पता है, लेकिन जो भी करें अभी आप लोग सोशल मीडिया के माध्यम से कुछ तो न्याय दिला सकते हैं, जो भी हो सकता है। ये तो छोटे मोटे
क्या मांग क्या है आपकी? लेकिन इस तरह से मतलब कोई बड़े घर का लड़का आता है और दो लोगों को उड़ा के जाता है,
नहीं, मांग क्या, बड़े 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 घर का हो या छोटे घर का हो, किसी की ज़िंदगी चली गई और नशा पत्ती ये वो सब, मतलब एक तरीका होना चाहिए। अभी कल अगर देखो कुछ भी अगर छोड़ किए तो कल भी ऐसा कुछ हो सकता है, घटना होने में टाइम नहीं लगता। तो इससे क्या रहेगा, आने वाले जनरेशन को भी थोड़ा सा सतर्क रहना पड़ेगा कि अगर हम ऐसा काम करेंगे तो हमको ऐसा अंजाम भोगना पड़ेगा। और बड़े घर का हो या छोटे घर का हो, अभी उनकी तो ज़िंदगी चली गई, वो तो वापस आने वाले नहीं थे। उनके माँ बाप पे क्या गुजरा होगा, आल परिवार पे उनको क्या गुजरा होगा। हाँ, लेकिन लोगों को डर तो भी इससे बहुत सारा हो गया।
किस बात का डर है?
डर इस बात का हो गया कि ऐसा गड़बड़ किए तो आगे चल के हमको बहुत भोगना पड़ेगा, कार्रवाई किसी के ऊपर भी हो जाएगी। पहले एक टाइम होता था कि कार्रवाई लोग करने में सोचते थे कार्रवाई नहीं होगी, लेकिन अभी क्या एक्शन इतना बड़ा हो गया ना, वो एक्शन के साथ साथ लोगों को बहुत इस बात का डर है। अभी तो लोग फोर व्हीलर वाले, कोई अगर टू व्हीलर वाला बगल से निकलता तो फोर व्हीलर वाले अपने आप रुक जाते। मैं खुद फोर व्हीलर चलाता हूँ, लेकिन अपने तो ऊपर वाले कृपा से आज तक कभी गड़बड़ ऐसा नहीं हुआ।
दुसऱ्या दिवशी आम्ही आलो होतो, प्रत्यक्षात बघितलं जे काय रन ते गाडी चालवत होता तो फुल स्पीडमध्ये 200 स्पीडमध्ये. पहिले तर त्यांनी एक मोटरसायकलला इथं हिट केला, त्याला हिट करून तो पळत जात असताना पुढल्या गाडीला त्यांनी हिट केलेलं आहे. आणि हिट केलं त्यांनी, असे बेकार हिट केलं की कमीत कमी 25 ते 30 फूट गोल रनिंग राऊंड ती पोरगी वर उडून खाली पडलेली. आणि जो बाईकवाला होता, ज्या गाडीवर ती मुलगी बसलेली होती, ती बाईक पुढल्या स्विफ्टला जाऊन ठोकली होती. एवढ्यापर्यंत आम्ही तिथं येऊन बघितलेलं आहे प्रत्यक्षात.
तेवढेपर्यंत बघितलं. आणि त्यांनी जी काय गाडी चालवली ते फुल स्पीडमध्ये, म्हणजे सिटीच्या बाहेर जे हवेला स्पीड पाहिजे त्याच्या डबल स्पीड त्याचा इथं होता. 200च्या स्पीडला आपल्या हवेला गाडी चालते लोक, ती गाडी जर सामान्य गाडी असेल तर 80च्या 90च्या स्पीडनं चालतो. मी सुद्धा ड्रायव्हर आहे, मी सुद्धा बघितलं. आणि त्यांनी लय बेकार हे केलेलं आणि पळून जाण्याच्या प्रयत्नात होते. पण काही पब्लिक त्या बाहेर रिक्षावाले एक दोघ जण, मी पण रिक्षा ड्रायव्हर आहे, बाहेर एक दोघ जण रिक्षावाले होते, त्यांनी सगळ्यांनी पकडले, त्याच्यामुळे ते जागेवर सापडले, नाही तर तो पळून जाणार होता गाडी सोडून.
खूप अवघड दुःखी घटना आहे.
खूप बेकार दुःखी घटना, म्हणजे इतकी अवघड घटना. जर एखाद्या सामान्य माणसाकडनं जर असा ऍक्सिडेंट झाला तर त्याला ही ट्रीटमेंट मिळत नाही शासनाकडनं, गव्हर्नमेंटकडनं, पोलीस प्रशासनाकडनं. त्याला डायरेक्ट अटक, मार तोड जे काय असेल ते त्यांचे ते वेगळ्या पद्धतीने हे करतात. आणि आता जी ही काय घटना घडली त्या घटनेमध्ये त्याचे ब्लड सॅम्पल पळवले, त्याला पोलीसमध्ये जे काय ट्रीटमेंट मिळायला पाहिजे त्याच्या वितरित वेगळं स्टेटमेंट मिळालं. त्याकरता सामान्य माणूस सुद्धा, आता मी सुद्धा स्वतः म्हणतोय की मी रिक्षात निबंध लिहून ठेवला, एवढ्यापर्यंत आता कुठलाही मोटरसायकलवाला बाईक चालवत असेल तो सुद्धा म्हणतो की मी निबंध लिहून ठेवतो. आता
म्हणजे न्यायालयानं जो निकाल दिला त्याची थट्टाच झाली.
थट्टा झाली, बिलकुल चुकीचं आहे. का तर बघायला गेलं तर हे न्यायालयामध्ये पण ह्या अशा प्रकरणं म्हणजे किती गांभीर्याने घ्यायला पाहिजे. दोन जागेवर जातात, एवढं गांभीर्याने न घेता ते न्यायालय सुद्धा त्यांना वेगळं हे करतंय. काही सरकार असू द्यात, सरकारने गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. सरकार गोरगरिबांना मारता आणि मोठ्यांना समोर साथ देता आणि त्यांना निभावून घेण्याचा प्रयत्न करत, असे काही घटना आहेत.
पण आपलं हे जे प्रशासन आहे महाराष्ट्राचं असेल किंवा इथलं स्थानिक असेल, काही घटना घडल्यानंतरच जाग होतो.
काही घटना घडल्यानंतरच जाग होतं. घटना घडायच्या अगोदर कुठल्याही पोलीस प्रशासन असो किंवा गव्हर्नमेंटचे कुठलेही नगरपालिका असो, हे लोक पहिलं बघतच नाहीत. काही आता जे वादळी वारं झालं, काही झाडं कटिंग पावसाळ्याच्या अगोदर अवकाळ गाबणे जे काय पाऊस असतो ते पाऊस चालू होण्याच्या अगोदर एक महिना अगोदर कटिंग केलं जातं. मुंबईला बघा तुम्ही, आणखीन नगरपालिका आहेत मोठ्या मोठ्या महाराष्ट्रामध्ये, त्या नगरपालिका बघा, झाडं रोडचे जे काही झाडं असतील कटिंग करतात, लाईटचे काही पोल असतील किंवा होल्डिंग असतील. मागच्या 1.5 2-3 वर्षापूर्वी होल्डिंग पडून 3-4 लोक वारली तिकडे आपल्या मुकाई चौकाच्या तिकडल्या साईडला. त्याच्यानंतर त्यांनी होल्डिंगवर कुठंच कारवाई केली नाही. परत मुंबईला आता झाली ठाण्यामध्ये, म्हणजे अजूनही सुरूच आहे.
पुण्यामध्ये सुरू घटना घडल्यानंतर सुरू होतं सगळं.
घटना घडल्यानंतरही हे कारवाई करत नाहीत, होऊन गेल्यानंतर तिथे जाऊन बघतात.
मग आता इथली जी घटना झाली कल्याणी नगरची, त्यानंतर काय बदल जाणवतोय पुणे पोलिसांमध्ये किंवा शहरातील?
अजून तर काहीच नाही. यांनी बदल घडवावं, बदल आणावं. पोलीस प्रशासनाने स्ट्रॉंग बनून सामान्याला असू द्यात किंवा मोठ्यातल्या असू द्यात, त्यांना चांगल्यातले चांगले जे काही दंड बसेल असे दंड करावात आणि गाड्या जमा करून कमीत कमी 6 महिने गाडी सोडू नयेत. हे RTOनी ताब्यात घेऊन ठेवावं. ती मोटरसायकल असेल, कार असेल, रिक्षा असेल किंवा कुठलीही वाहन असेल, एवन ट्रक, बस, कुठले बी, हे 6 महिने गाडी जागेवर सस्पेंड, हे माझ्या मताने तर 6 महिने गाडी जागेवर सस्पेंड करावं अशी माझी अपेक्षा.
तुम्ही म्हणलात तुम्ही चालक आहात, खरं तर त्या पोर्शे जी गाडी होती तिला नंबर प्लेट नव्हती 2 महिन्यापासून.
हो. विदाऊट
आता तुम्ही स्वतः चालक आहात, समजा तुम्ही झेब्रा क्रॉसिंग केलं किंवा नंबर प्लेट नसेल तर तुम्हाला कधी पकडलं पाहिजे किंवा कधी दंड केला पाहिजे, किती वेळात किंवा बाहेर गाडी निघायला पाहिजे?
नंबर प्लेट. साधारणतः 8 ते 12 तासाच्या आतामध्ये त्या गाडीवर कारवाई झाली पाहिजे, त्या ड्रायव्हरवर कारवाई झाली पाहिजे. Without number plate zebra crossing होती किंवा सिग्नलवर न जाती आणि गाडी विदाऊट नंबर प्लेट आहे, ही कशी काय रनिंग होती, हे चौकशी करण्याकरता पोलिसांनी त्याच्या पाठीमागे जाऊन चौकशी.
मग आता पोर्शे गाडी तर दिसली नाही पोलिसांना, पुणे पोलिसांना.
अजूनपर्यंत त्यांना कुठलाच निकाल भेटलेला नाही. आणि आता पोलिसांनी RTOनी जमा केलेली आहे गाडी, तर RTO म्हणते की ती 2-6 महिन्यापासून विदाऊट नंबर प्लेट बँगलोरवरनं कुठनं बाहेरनं ती गाडी इथं रजिस्ट्रेशन केलेली आणि आता तिकडल्या RTO म्हणते की आम्ही तसलं काही पेपर दिलेलं नाही. म्हणजे हे सगळं शासन आहे ना उडवा उडवीचे उत्तर सामान्य माणसापर्यंत पोहोचवतंय आणि सामान्य माणसाला खाली ओढण्याचं काम करतंय.
कोणाला वाचवतंय हे सरकार किंवा पोलीस प्रशासन?
मोठ्या लोकांना वाचवतात, सामान्य लोकांवर सगळी गदाच मारतात. आताही काल परवा कुठेतरी ऍक्सिडेंट झाला खराडी बायपासला, त्याचाही आणखीन कुठं डिक्लेअर नाही. एवढ्यापर्यंत शासन कुठलेही गांभीर्याने घेत नाही. शासनाला गांभीर्याने घेण्याकरता सामान्य माणूस मेला जातो तरी शासन त्याकडे बघत नाही. ससून हॉस्पिटलमधल्या एवढ्या मोठ्या मोठ्या केस झालेल्या आहेत. आताचे वसंत तात्या मोरे त्यांनी ट्रेचर पुरवून सुद्धा काही पेशंटचे तिथं हाल करतात. ते लोक सुद्धा sasoon hospital गव्हर्नमेंटले असून सुद्धा तिथं दुर्लक्ष केलं जातं. जिथं आज पुणे जिल्ह्याच्या आजूबाजूच्या जिल्ह्यातनं किंवा भरपूर लांबून ससून हॉस्पिटलला ट्रीटमेंटसाठी लोक येतात, तिथं सुद्धा गैरवर्तणूक चाललेली. ते लोक कुठल्याही दवा गोळी काही जे काय असेल ते बरोबर सांगून देत नाहीत आणि डॉक्टर लोकही प्रॉपरली लक्ष देत नाहीत.
तर हा जो भाग आहे तो कल्याणीनगरचा भाग आहे आणि याच दिशेवरून दुसऱ्या दिशेनं ती पोर्शे गाडी गेली होती आणि याच रोडवरती अवघ्या काही 50 ते 100 मीटर अंतरावरती अपघात झाला होता. खरं तर या अपघातानंतर जी पोलीस यंत्रणा असेल किंवा स्थानिक पातळीवरील राजकीय नेते असतील ते खडबडून जागे झाले. परंतु आजही ही जी केस आहे ती सुरू आहे. अल्पवयीन मुलाला 15 दिवसांसाठी बालसुधारगृहात पाठवलं आहे. तर त्याचे जे वडील आहेत ज्यांच्या नावावर ही गाडी होती त्यांना 15 दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आहे. परंतु आज देखील या ठिकाणचे जे नागरिक आहेत, जे स्थानिक आहेत, जे प्रत्यक्षदर्शी असतील किंवा जे दुसऱ्या दिवशी आले होते, त्यांच्यामध्ये एक तीव्र प्रतिक्रिया आहे. पोलिसांबद्दल नाराजी आहे, स्थानिक नेत्यांबद्दल नाराजी आहे. खरं तर ही परिस्थिती ओढावण्याची गरज नव्हती, त्या अगोदरच पोलिसांनी त्या पोर्शे गाडीवरती कारवाई व्हायला पाहिजे होती, करायला पाहिजे होती, असं स्पष्ट मत जे आहे ते नागरिकांनी व्यक्त केलेलं आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, कल्याणीनगर, पुणे.